तर नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेत आपण पुढील भागांमध्ये बघणार आहोत की कमळी आणि ऋषीमध्ये गैरसमज झालेले आहेत आणि हे सगळं अनिकानेच केलेलं असतं. कमळी आणि ऋषी दोघेही एकमेकांपासून लांब राहावेत म्हणून अनिका एक ना एक कट रचतच राहते आणि ह्यावेळी ती थोडीशी यशस्वी पण होताना दिसत आहे. त्यात कमळीचे ऋषीपासून लांब राहणं आणि त्याचा निर्णय घेतलेला आहे. ऋषी कमळीच्या नात्यात मोठे वळण आलेले आहे. तिथे ऋषी कमळीची मनापासून माफी मागताना आपल्याला दिसणार आहे, पण कमळी ऋषीला माफ करू शकेल का हे सगळं आपल्याला ह्या व्हिडिओमधून कळणार आहे. पण तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर भागाच्या सुरुवातीलाच आपण बघतो की कमळी आणि ऋषी हे दोघंही एकता एकत्र दाखवण्यात आलेले आहेत आणि ऋषी तिची माफी मागत आहे. कमळीवरचा कटकारस्थान आणि ऋषी कमळीच्या नात्याचा मोठं वळण आपल्याला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या ट्रॅकमध्ये तुम्हाला मिळणार आहे की भरवस ड्रामा आणि भावना, गैरसमज आणि एक मोठा खुलाशाचा धक्का. पुढे होणाऱ्या घटना एका मागून एक आणि भावनात्मक पातळीवरती खोलवर जाणाऱ्या आहेत. चला तर आपण सविस्तर पाहूयात. अनिकेचे काळे डाव, कारण आणि तिची योजना. अनिकेच्या मनामध्ये कमळी संदर्भात एक तीव्र द्वेष आहे आणि तिच्या मनात फक्त एकच उद्देश आहे की कमळीला कॉलेजमधून आणि विशेषतः ऋषीच्या आयुष्यातून कायमचं दूर करणं. त्यासाठी ती आणि तिच्या काही विश्वासू मित्रांनी एक विध्वंसक योजना आखलेली असते. एका दिवशी त्या मित्रपरिवारी संबंधित पदार्थ आणि विस्फोटक पदार्थ विशाल गिफ्टमध्ये म्हणून वाटतात आणि त्यात अनामिकरित्या केमिकल असलेल्या बाटलीचा समावेश असतो. उद्देश असतो की कमळीच्या समोरून त्या केमिकलमुळे अनिका स्वतःला घट्ट दुखावली दाखवेल दाखवलेला आहे आणि लोकांमध्ये ही भावना रुजू करेल की कमळी आणि तिची स्नेही म्हणजेच निंगी हेच काळे काम करणारे आहेत. अनिकेला असं वाटतं की जर लोकांचा विश्वास कमळीवरून उठवला तर ऋषी पण त्याच्यापासून किनारा घेईल आणि अनिकाचे पाठीवरचे मार्ग मोकळे होतील. अर्धवट ऐकलेली चर्चा ऋषीला गैरसमज उत्पन्न करतो. हे सर्व नीटनिशा रीतीने जमवताना एक घटना घडते. ऋषी अचानक त्या परिसरात येतो आणि कमळी आणि निंगी या दोघांची चर्चा चालू असते आणि ती अर्धवट चर्चा ऋषी ऐकतो. त्याच क्षणी सर्व शब्द जास्त घातक आणि हेतू पण स्पष्ट वाटायला लागतात. तेव्हा कमळीच्या तोंडून ऋषीला ऐकू येतं की आपण अनिकेची बँड वाजवूया. हे शब्द त्याला असे सूचित करतात की कमळी अनिकेवरती कुठला तरी वाईट प्रकारे प्रहार करणार आहे आणि परिघातील संदर्भ ऐकला नसल्याने ऋषीच्या मनात संशय वाढतो आणि तो घाईघाईत सरळ ताब्यात येऊन कमळीच्या विरोधात बोलण्याचे ठरवतो.
कमळीचं मन दुःख आणि विश्वासघातने भरून जातं. ऋषीने थेट कमळीच्या विरोधात आवाज उठवलेला असतो. तिने तरीही सर्व स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण नाही, आपल्याला अशी माणसं होऊ नयेत आणि आपण चांगुलपणानेच जिंकतो. पण ऋषी तिचा हा पूर्ण प्रतिसाद ऐकायला तयारच नसतो. कमळीला वाटतं की ऋषीने एकदा तरी विचार करायला पाहिजे होता की ती तशी नाही आहे, पण त्याने तिला अवैधपणे फेटाळून दिलेलं आहे. कमळीतलं भावना आणि युद्ध फुटलेलं आहे आणि भरोसा ज्या ऋषीवरती होता त्यानेच तिला ठार मारलेलं असतं असं तिला वाटतं. ती हळूहळू चिखलावलेली डोळ्यांनी आणि डोळ्यात पाणी आणलेली वाहताना म्हणते की ऋषी सर, जर तुम्ही मला समजून घेत नाहीत तर आपला हा नातेचाच नष्ट होईल. तर अनिकेचा आत्मविश्वास आणि तिची छोटी हसायची ज्वाला हे सगळं एकत्र होतात. अनिकेला हा सर्व प्रकार एक प्रकारे यशस्वी वाटू लागतो. तिला असं वाटतं की आता कमळी आपल्या पायाखाली घसरून जाईल आणि ती कॉलेजमध्ये अशाच आनंदात फिरते. पण सत्य असं आहे की काही लोकात ते दुर्दैवाने चुकीचा आत्मविश्वास घालत आहे. सी सी टी व्हीचा सिनेमा पाहता सगळं सत्य उघड होतं आणि कथा अचानक उलट वळते. प्रिन्सिपलच्या ऑफिसमध्ये ठेवलेल्या सी सी टी व्ही फुटेजमधून सगळं सत्य समोर येतं आणि फुटेजमध्ये स्पष्ट दिसतं की अनिका आणि तिच्या काही मित्रांनीच केमिकलची बाटली अनिकेचा आणि कमळीच्या टेबलावरती घालण्याचा प्लॅन रचलेला आहे. मात्र शंभू कमळीचा आणि निंगीचा निष्ठावंत मित्र असतो. जेव्हा ह्या घटनेचा उगम समजतो तेव्हा तो धाडसी निर्णय घेतो आणि अनिकेच्या टेबलवरील केमिकलची बाटलीच बदलून बसवतो आणि म्हणजेच तो फक्त अनिकेच्याच घटनेला लक्ष करेल आणि कमळी आणि निंगी सुरक्षित राहतील. शंभूची ती क्रिया धाडसी आणि धैर्यवंत दिसते, पण त्याच्यामुळे मोठं संकट पण टळलेलं आहे. शंभूची हिंमत आणि त्याचा खुलासा पण हे मोठं कारस्थान आहे. प्रकरणी जर घडवून आणलेलं असेल आणि शंभूच्या कर्तव्यामुळे कमळी आणि निंगी हे दोघंही जीवाने वाचतात. सी सी टी व्ही footage ज्या वेळेस बघितले जाते तेव्हा सर्वांना हा खरी प्रसंग आणि खरी घटना माहिती समोर येते. अनिकेच्या षडयंत्रांची फुरमफार उघड होते. शंभूची सूज जागीची आणि त्याची निस्वार्थ हिंमत समोर येते. प्रिन्सिपल, शिक्षक आणि कॉलेजमधील विद्यार्थ्यांचा आवाज बदलतो. अनिकानी अनिकेवरच आणि तिच्या सहकाऱ्यांवर नाराजी व्यक्त केलेली आहे आणि ऋषीचा पछतावा आणि कमळीबद्दलचे तिचे नाते पण बदललेले आहे. सी सी टी व्ही पाहून ऋषीला जबरदस्त धक्का बसतो. त्याला समजतं की त्याने अंधारपणे निर्णय घेतलेला होता. त्याचं मन पिशवीने भरून गेलेलं आहे आणि ऋषी आता जाणतो की त्याने कमळीवरती अन्याय केलेला आहे. तो ताबडतोब तिला शोधतो, परंतु कमळीची वेदना इतकी खोलवर आहे की ती ऋषीला दूर ठेवते. ऋषी आता विकारलेला आहे. तो सगळं आणि सरळ कॉलेजच्या बाहेर जाऊन कमळीला समजावण्याचा प्रयत्न करतो, तिची माफी मागतो, आपलं पाप कबूल करतो आणि हात जोडून तिच्यासमोर पडतो. पण कमळीचा अपमान आणि तिचं तुटलेला आत्मविश्वास लगेच दुरुस्त होणार नाही. कमळी त्याला माफ करत नाही आणि पुढे चालली जाते. इकडे निंगी पण न धाडसी असते आणि कॉलेजच्या निवडणुकीत उतरण्याचा प्रयत्न करते. ही घटना केवळ तिढा नाही तर राजकारणीय रीतीनेही आहे. कॉलेजमध्ये आता निवडणुकाचा काळ सुरू होतो. इकडे निंगी इलेक्शनसाठी उभी राहते, कारण तिला वाटतं की आपल्याला सन्मान मिळवायचा आहे आणि विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नवा विश्वास पण उभारायचा आहे. अनिका मात्र स्वतःच्या प्रभावाने आणि गिफ्ट बॅग धोरणाने मत मिळवण्याचा प्रयत्न करते. ती अनेकांना खूप भेटवस्तू देऊन मन जिंकण्याचा डाव ठेवते. परंतु कमळी आणि निंगी या नीतिमत्तेवरती आदर आणि खेळाच्या निष्ठेवरती विश्वास ठेवून प्रचार करत असतात. कमळी फुल्लाला समजावते आणि आपल्याला आपल्या चांगुलपणाने आणि मेहनतीने जितून दाखवायचं आहे आणि असं ते निर्णय घेतात. नुसते खरेदी करून लोकांची मतं घेणे हे आपल्या मूल्यांच्या बाहेर आहे असं ती म्हणते. इकडे पुढील टणक आणि वळणी कसं होणार आहे पुढे, आता पुढे काय होणार हे अनेक प्रश्न उभे राहतात. अनिकेचा खरा चेहरा आणि तिच्या षडयंत्रामुळे कॉलेजमध्ये काय शिक्षा होईल, कॉलेज प्रशासन काय निर्णय घेईल आणि ऋषी आणि कमळीचे नाते पुन्हा सांभाळता येईल का, माफी घेऊनही जखम भरतील का? आणि इकडे निंगी आणि कमळी कॉलेज निवडणूक जिंकल्यास काय बदल घडवतील, अनिकाचा दबाव कुठे जाईल, शंभूच्या धाडसी कृतीने कौतुक होईल का आणि त्याचे वडीलधाऱ्यांना त्यांचे वर्तन कसे बदलतील? भावनात्मक क्लायमॅक्स आणि थ्रिलर नोट हे सगळं आपल्याला बघायला मिळणार आहे. ह्या संपूर्ण ट्रेकमध्ये एक गोष्ट निश्चित आहे की भावनांचा वेग, पात्रांची मानवीय कमतरता आणि सत्याच्या उजेडात उभे होण्याचा आग्रह हा प्रेक्षकांना खिळवून ठेवू शकतो. कमळीच्या वेदना आणि वेदनादायक प्रवास आणि ऋषीचा पश्चाताप हे पुढच्या भागात सगळेच गुंतागुंतीचे वळण घेतील. एक शेवटची गोष्ट अशी असेल की ह्या प्रोमोमध्ये खुलासा आणि घटना ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पात्रांच्या भावना आणि त्यांच्या निर्णयाचं मनुष्यत्व हे सगळंच बघायला मिळणार आहे. शंभूचं शौर्य, कमळीचं धैर्य आणि निंगीचा साधेपणा आणि ऋषीचा पश्चाताप हे सर्व पुढच्या भागामध्ये आपल्याला बघताना दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कमळीला पुन्हा पूर्ववत नातं मिळेल का? ऋषी तिचा विश्वास पुन्हा जिंकू शकणार का? आणि कॉलेजच्या निवडणुकीत कोण होईल विजेता? तुमचे विचार आणि अपेक्षा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.